नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी अनुदान वाटपासाठी करण्यात येणाऱ्या KYC संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आणि नवीन अपडेट जाणून घेणार आहोत. हे अपडेट प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी खूप गरजेचे आहे. KYCची अंतिम तारीख ही 30 नोव्हेंबर 2025 आहे. प्रशासनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना स्पष्ट आवाहन करण्यात आलेले आहे की आपली KYC 30 November 2025 पूर्व करून घ्या. यापुढे पोर्टल बंद राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे एकही दिवस वाया न घालता शेतकरी बांधवांनी आपली eKYC पूर्ण करून घ्यावी. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत सुरू. राज्यामध्ये अतिवृष्टी, पूर आणि इतर नैसर्गिक संकटामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यासाठी प्रक्रिया प्रशासन सुरू ठेवत आहे. यापूर्वी एप्रिल, मे किंवा त्यापूर्वी गारपीट झालेल्या काही शेतकऱ्यांनाही अनुदान वितरणासाठी मंजुरी देण्यात आली होती. जून 2025 पूर्वीचे बहुसंख्य शेतकरी KYC लिस्टमध्ये. जून 2025 पूर्वीच्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात नावे KYC यादीत समाविष्ट झाली आहेत. त्यानंतर कालावधीमध्ये मात्र फार्मर IDच्या आधारावरच अनुदान वितरित केले जात आहे. जून ते ऑक्टोबर नुकसानग्रस्तसाठी मोठी मंजुरी. जून ते ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी राज्य शासनाने मोठ्या प्रमाणात मदत वितरित करण्याची मंजुरी दिली आहे. रब्बीचे अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना दिले जात आहे. फार्मर ID असलेल्यांना थेट DBT. ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याशी आहे, अशा शेतकऱ्यांना DBT मार्फत थेट अनुदानाची रक्कम जमा करण्यात येत आहे. पण अनेक शेतकऱ्यांना अजून मदत मिळालेली नाही. खूप शेतकऱ्यांचे असे झाले आहे ज्यांचे सामायिक क्षेत्र, फार्मर ID नाही, डाटा मिसमॅच, वारसा नोंदणी, इतर माहितीमध्ये विसंगती या कारणामुळे अनुदान वितरित झाले नाही. अशा शेतकऱ्यांची KYC यादी तयार केली जात आहे. या यादीच्या आधारावर PK number generate होतो आणि त्यानंतरच त्यांची KYC करून अनुदान दिले जाते. नवीन KYC यादी 17 नोव्हेंबर 2025 रोजी प्रकाशित. मित्रांनो, 17 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या प्रमाणात नवीन याद्या प्रकाशित झाल्या आहेत. पूर्वीच्या यादी प्लस नवीन प्रकाशित यादी या दोन्ही यादीमध्ये ज्यांचे नावे आहे अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आपली KYC करून घ्या. कारण एकदा तुमची KYC verify झाली की याच खात्यावर अनुदानाची रक्कम पाठवली जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांना पडणारा प्रश्न, KYC कुठे आणि कशी करायची? KYC करण्याची पद्धत: आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जा. तिथे MS डायस्टर पोर्टलवर तुमची KYC पूर्ण केली जाईल. तुमचे नाव यादीत असल्याची खात्री करा. आधार कार्ड प्लस बायोमेट्रिक आवश्यक. यादी तलाठी कार्यालयात किंवा आपले सरकार केंद्रात उपलब्ध आहे.
महत्त्वाचे आवाहन, शेवटपर्यंत थांबू नका. कृषी विभाग आणि प्रशासनाने स्पष्ट सांगितले आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 30 नोव्हेंबरपूर्वी KYC पूर्ण करा आणि अनुदानाचा लाभ घ्या. यादीत नाव असेल तर आजच KYC पूर्ण करा. हा अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी KYC अनिवार्य आहे. यादीत नाव असल्याशिवाय प्रक्रिया पुढे जात नाही. म्हणून लक्षात ठेवा, यादी तपासा, आधार व बायोमेट्रिक घेऊन KYC करा, वेळेत पूर्ण करा. जर तुम्हाला अशाच सरकारी योजनेची अपडेट हवी असेल तर Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.